आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीची मटकीची भाजी. तर ती कशी बनवायची चला बघूया. मोड आलेली मटकी धुवून घेतली आहे. तेल, राई, जिरं, हिंग, हळद, कांदा, आलं लसूण पेस्ट, घरगुती मसाला, मटकी, मटकीचा वास छान येतो एकदम. गरम पाणी, झाकण. पाच मिनिटं झाली आहेत. मटकी शिजली आहे. दोन चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, झाकण. दोन मिनिटं झाली आहेत. ही बघा मटकीची भाजी तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशी मटकीची भाजी बनवा, खा, खाऊ घाला.